कैऱ्या बघा किती हिरव्यागार अशा छान अशा कैऱ्या आल्या. उन्हाळी सीझन, झुमकेचे झुमके, मस्त कैऱ्या आहे. सर्व झाड असं कैऱ्याने डबडबलंय. हे बघा, हे बघा किती झुमकेच्या झुमके कैऱ्या आहे. हा हा झुमकेच्या झुमके कैऱ्या लागल्या. हे बघा. कोकिळाचा आवाज ऐका बघा, कोकिळा कशी आवाज देते मस्तपैकी, छान असं मस्तपैकी. हे बघा कोकिळाचा आवाज. किती छान असा आवाज येते कोकिळेचा. बघा. छान असा आवाज. हे बा आंब्याला फुलं, हा बा कसा मस्तपैकी कैरी बी आली आणि त्याला मोहर बी आलेला आहे. किती छान असं मोहर बी चालला आहे, म्हणजे फुलं बी आलेले आहे. बघा आंब्याचे फुलं कसे असतात, फुलं बी आलेले आहे आणि कैरी बी वाढली आहे. ते बघा अशा कैऱ्या खूप दाट अशा आलेल्या आहे. कोकिळा मस्त येते आणि रोज असा आवाज कोकिळाचा येतो. असं नैसर्गिक वातावरण आणि असं छान असं आंब्याच्या झाडाचं वातावरण. आता सगळीकडं अशा कैऱ्या भरलेल्या आहे. झाड असं मस्त डगमगलेलं आहे. उन्हाळ्याचं वातावरण, उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. उन्हाळा भासत आहे. छान असं ह्या झाडावर पक्षी सर्व येतात, कोकिळा येते, चिमण्या येतात, सर्व मस्त आपल्या सावलीला बसतात एकदम मस्तपैकी. हे बघा तसंच आमचा हा बोक्या, सोन्या बोक्या बघा कसा बसला आहे सोन्या बोक्या. ऐ चल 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 चल. बघा कसा वाघावानी, बघा वाघावानी कलर आहे बघा कसा कसा झाडावर. चल इकडे चल.
चल चल, हा चल, हा चल आपल्या इकडे. हा उतरा, चला चला चला. हे बघा कसं झाडावर चढायचं चाललं आहे प्रयत्न. सर्व पक्षी येतात आणि सर्व प्राणी येतात. एकदम छान असं नैसर्गिक वातावरण असं होतं रोजचं आणि एकदम मस्त छान असं वाटतं. तर हे बघा, झाड लावणं हे खूप छान असतं. झाडाचे फळे येणं बी खूप चांगलं असतं. असं नैसर्गिक वातावरण आज सकाळचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा ह्या पद्धतीने कैऱ्या बघा किती एका एका याला आहे ना 10-10, 12-12 कैऱ्या आलेल्या आहे. कोकिळा येते, कावळे येतात, चिमण्या येतात आणि इतकं छान त्यांना दाना पाणी देते. एकदम मस्त तुम्हाला बाकीचे सर्व व्हिडिओ दाखवलेले आहे. ते बघा असं छान असं वातावरण. तर सकाळी सकाळी एकदम झाडाखाली असं गारवा वाटतं, उन्हाचा ऊन भासत नाही एकदम. उन्हाच झाडाच्या आसऱ्याला लोक झाडाखाली बसतात, पाणी पितात, जनावरं झाडाच्या आसऱ्याला सावलीला बसतात, सावलीखाली विश्रांती घेतात, पक्षी झाडाच्या निवाऱ्याला बसतात, उन्हामुळे ते पाणी दाना खातात. तर एक झाड लावणं हे खूप गरजेचं असतं. तर कधी बी जीवनात एक झाड लावून द्यायचं आणि त्या झाडाचा उपभोग घ्यायचा आणि बघायचं का जे जे माणूस झाड लावतं त्याला समजतं का झाडाची काय किंमत असते. माणसाप्रमाणेच झाड असतं. झाडाचंसुद्धा आपल्यासारखं आयुष्य वाढत असतं. तर हे बघा आता इथे बघा केवढा झुमका आलेला आहे कैऱ्यांचा, गुच्छाचा गुच्छा. त्या कमीत कमी 10 कैऱ्या आहे. तसे गुच्छीचे गुच्छे या झाडाला येतात. आता याला 10-12 वर्ष झालेले आहे झाडाला, पण एकही वर्ष असं आलं नाही, असं फळ नाही, नेहमीच फळ येतं. ते बी आंब्याचं फळ आहे. तर नेहमी गोड फळ लावायचं, गोड फळाचं झाड लावायचं आणि त्या झाडाखाली बघायचं बसून कसं किती छान गार अशी सावली येते, कसे फळं येतात, कसे फळं लोकांना खायला आपण देतो आणि त्या झाडाचा आनंद घ्यायचा. असं झाड आपण आयुष्यात एक तरी लावायचं. निसर्गाची किमया, एक तरी झाड लावायचं. तर हे बघा, आज मी तुम्हाला मी लावलेलं झाड आंब्याचं याच्याविषयी माहिती सांगितली. कसे पक्षी पक्षी येतात, कसे गाया म्हशी येतात झाडाखाली निवाऱ्याला, कसे लोक रस्त्याने जाताना येतात, असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्या पद्धतीने मी लावलं तर असं तुम्ही बी झाड लावा आणि तुम्ही बी असा अनुभव घ्या. जे झाड लावतं ना त्याला कळतं का झाडाची किंमत काय असते. तर झाडाला कधी बी पाणी घालणं आणि झाडाला कधी बी लहानसं मोठं करणं, जसं आपण लेकराला लहानसं मोठं करतो त्याच पद्धतीने झाडाला सुद्धा लहानसं मोठं करायला तशी सेवा द्यावी लागते.
तर ह्या पद्धतीने तुम्ही बी असे झाडं लावा. गोड झाड लावा मात्र, कारण गोड फळं भेटतील. कडू झाड लावलं तर कडू फळं भेटतील. तर गोड लावा. आयुष्यात नेहमी गोडच काम करायचं आणि चांगलंच काम करायचं. आपण जर चांगलं काम केलं तर त्याचं चांगलंच फळ भेटतं. तर असं झाड तुम्ही लावा.